बोलत जायचंय. आज कीर्तनाला घेतलेला मग तुकाराम महाराजांचा आहे, कडवे चार आहेत आणि तुकाराम महाराज जगाला सुधरवण्यासाठीच आले म्हणून सांगतात. प्रश्न मिटला. अभंगातला दुसरा मुद्दा सुरू झालाय. माणसालाच का सांगतात? गाढवाला आहार आहे, माणसाला आहार आहे. गाढवाला निद्रा आहे, माणसाला निद्रा आहे. गाढवाला भय आहे, माणसाला भय आहे. गाढवाला मैथून आहे, माणसालाही मैथून आहे. मग गाढवाला एकादशी का नाही? किंवा म्हशीला सोमवार का नाही? किंवा बोकड्याच्या गळ्यात माळ का नाही? What is exact answer? त्याच्या पाठीमागं कारण काय? त्याला चौदा कारण आहेत. जे पशुत नाही ते माणसात आहे, पण माणसात जे आहे ती जगात कुणाकडेच नाही. नाही, पशु जे आहे ते माणसात आहे, पण माणसात जे आहे ते कुणाकडेच नाही. मग ऐकणाऱ्यांनी शंका घेतली, माणसात जे आहे ते पशुत नाही, मासं माणसाकडं काय आहे? तर
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही को
आणि ज्ञान नाही कोठे, नाही कोठे.
याची देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
चौदा गोष्टी माणसाकडे आहे, बाकी कोणाकडे नाही. एक हात, एक एक शब्द ऐकायचा. एक हात, हात फक्त माणसाला आहे. तुम्ही कोणताही प्राणी तपासा, जरा श्वेत सांड सुतीस कोणताही प्राणी तपासा, अख्खी सुलॉजी पाठ करा, हात असलेला प्राणी फक्त मानव. एम एस सी वा एम फिल वा कागद पदव्या घ्या, सासूरवाडीचं कल्याण करा, शुगर वाढू द्या, मरा, काही करा, पण तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा, science is a science, nature is a nature and God is a God. अहो शास्त्र ते शास्त्र. तुम्ही बोटनीचा किती अभ्यास करा, फुलाचा अभ्यास किती करा, तुम्हाला त्या सीझनला फुलं येणार. तुमच्याकडं मंत्र नाही का तुम्ही फुलं उन्हाळ्यात आणाल? अहो नाही नाही, nature is a nature, science is a science. फुलाचा सुगंध आतापर्यंत कोणी पाहिला नाही का? कोणी पाहिलाय? फुलाचा सुगंध जर कोणी पाहिला नाही तर फुलात सुगंध नाही का? आहे, मग दिसला का नाही? लाकडात अग्नी आहे, दिसत नाही. फुलात सुगंध आहे, दिसत नाही. दुधात लोणी आहे, दिसत नाही. तशी या जगात देव आहे, दिसत नाही.
हा मंथोनी नवनीता कैसे घे आनंदा, मंथोनी नवनीता कैसे घे आनंदा,
हा, टाळी वाजवा. हो, देव नाही म्हणजे देव दिसत नाही म्हणजे नाही का? आहे. आणि देव कुठेही नाही, देव मंदिरात नाही, देव कुठंच नाही, देव तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हृदयातच आहे. हो, देवाला बोंबलं धिंडायची गरज नाही. काशीला जातो कशाला? आणि काशी बिशीला याड जाणार याडपट ध्यानात ठेवा, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं असा नियम आहे. काशीला गेल्यावर मोक्ष मिळतो, पण तिथं मारावं लागत आहे. हे बावळट काशी गावात येतं, मी दावेस खात नाही, कानपाट फोडीन. काशीचा दावेस तुला जायलाच कोणी सांगितलं होतं काशीला? पैसे घालवले, तिकून आला तर गाय दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वाहिली निघली, हीच काशी झाली. गेलता का तिकडे काशीला? आणि ट्रिपा काढणं महाराज आमच्या बाबा लोकांचा धंदा झालाय. पैसे उरा द्या, दिवसही निघा त्या, उरलेल्या पैशाला बायकोला गजरा घेऊन आला, दोन्ही काशा खुश, ही काशी खुश आणि ती काशी खुश. आणि काशीला जायची हौस यांना नाही, यांना लई. हा, हिला फक्त ट्रिप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बिलागलीच त्याला, या हिन या न सर्गाच पण घेऊन चालली काशीला. मग तुम्ही म्हणाल महाराज काशीवर एवढं वाईट कोण कोण बोलला? मोवी ओवी आपल्याकडं मोक्ष देऊन उदार काशी होई किरपरी वेचावे लागे शरीर ती गावी. हो, देवाला जायचं गरज नाही, देवाला जायची गरज नाही. अरे देव तुमच्या हृदयातच आहे. पुरावा देऊ का? देव आहे देव,
हृदय मंदिरी शोधनी पाहे, हृदय मंदिरी शोधनी पाहे, हृदय मंदिरी शोधनी
देव कुठेही नाही, देव तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हृदयात आहे. आता देव देव आहेच. आता एवढं मोठं आपलं स्वप्न पूर्ण झालं, अयोध्येमध्ये आपले रामच आपल्याकडे आलेत. किती वर्षापासून तर स्वप्न आहे आपलं. हा, आणि ते या ठिकाणी आपलं पूर्ण झालेलं आहे. म्हणून देव आहेच, फायनल झालं. परत वळवळ करायची नाही बरं का. हा, चौदा गोष्टी माणसाकडे आहे. माणसाला गाथा का? एक हात, आता त्याला तीन शब्द आहेत. शरीर शुद्ध वै स्नानानं, शरीर शुद्ध वै स्नानानं, मन शुद्ध होईन नामानं, चित्त शुद्ध होईन ध्यानाने आणि धन शुद्ध होईन दानाने.
दान करी जा, दान करी जा. आणि जी माणसं गरीबाला दान करतात तीच माणसं मोठ्यापणी सुखी होतात. आणि माणूस हा कुणाच्या तरी आशीर्वादाना मोठा होत असतो. उगाच छातार धरून जागायचं नाही, हे हे गपचीप राय. हो, आतापर्यंत सासऱ्याच्या कृपेवर कोणी बंगला बांधला नाही, कमी उणीच्या आशीर्वादावर कोण चार चाकी घेतली नाही. नाही, कोणताही माणूस मोठा व्हायचा असेल तर त्याला चार गोष्टी लागतात. एक, प्रारब्ध उत्तम पाहिजे. दोन, प्रयत्न चांगले पाहिजेत. तीन, कुणाचा तरी आशीर्वाद पाहिजे, साधू संतांची कृपा पाहिजे. मोठा होऊ शकत नाही. अहो, कपाट भर नोट आहे काहींच्या घरात, कपाट भर, कपाटावर हात ठेवून मेले, डोळे वासून मेले, चोर परत गेले. काही ना झोपायच्या गोळ्यात, झोप रे बाबा झोप, गोळ्या झोपल्या पंगडी नाही झोपला. काही नाही, इस्टेट मोकारी, एकच पोरग इतकं झाड, सुई मोडली त्याच्या दांडात. डॉक्टर म्हणले याच्या मापाची सुईच तयार झाली नाही. नाही नाही, पण महाराज त्याचं उत्तर ऐकायचं, पुढे चालायचं आहे. दान, गरीबाला मदत करी जा, श्रीमंताला ना करू. श्रीमंताला काय करता? रोग आहे त्याला काय करता? जेवायला आलं का? <laughs> मी वांग खात नाही, तू येऊ नको, खाऊ नको. महिला मंडळ, तुमच्या घरी कोणताही कार्यक्रम असला ना, गरीबाच्या बायकांना जेवायला बोलायचं, श्रीमंताच्या बायकोला अजिबात जेवायला बोलायचं नाही. अहो ती दरिद्री छेमोलून काय करता? मी भात खात नाही, तू येऊच नको. कायला भात खाती मरती? त्याच्यापेक्षा तुम्ही भांडे घासणाऱ्या बाईला जीव घाला आणि उरलेलं तिला बांधून द्या. तिच्या मुलाने ते जर सोडलं तर त्यांच्या गालावरचा हसू हा पांडुरंगा प्रसाद असेल. हो, लग्नात आमच्या सारख्या भामट्यांना फेटे बांधण्यापेक्षा आचार्याला आणि मंडपवाल्याला बांधा. आम्हाला काला बांधता? आमच्याच पोरी पळून गेले आणि तुमचे का शोध लावी ते? ओ आमच्याच आम्हाला व्हॉट्सअपला सापडे नाही, बदलावं लागला तर सापडी बुड्डी. कधी ध्यानात ठेवायचं, service to man is service to God. मोठ्या माणसांना गरीबाचाच आशीर्वाद. हा दान करीचा. दोन, बोलणे. पाऊस यायला का? येऊ दे, आपल्या कीर्तनाला येतोच तो. उन्हाळ्यात जरी आपलं कीर्तन ठेवलं तर पाऊस येतो, टेन्शन नाही घ्यायचं. विठाला बस, दान करीचा, दान करीचा. आता आता आमचे अशोक दादा दामलेत, आता दादांनी आमच्या शशांक दादा जैननी आता एवढं मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन केलंय ना, आता याच्यातला एक रुपया सुद्धा वाया जाणार. साक्षात श्रीराम प्रभू चंद्र सुद्धा म्हणत असतील, काय नियोजन केलंय इकडे आमच्या शशांक दादा जैननी. देव सुद्धा म्हणत असेल. हो, हात दान करीचा. दोन, बोलणे. आणि नीट बोलत जा, नाही तर बोलत नका ना. एखाद्या गाडी घेतली, हप्त्यावर घेतली असून तू गपना, पण तुला काय करायचंय? माळीत म्हणी एकशे आठच का, आम्ही नऊशे आठ गेलो, तुला काही तकलीफ आहे का? कीर्तनकार कंबार का बांधतो, तो मुंडका बांधीन, तुला काय करायचंय?
नीट बोला. माहीत म्हणे एकशे आठच. आम्ही विचारलं का तुला दारू पिताना डोळे का झाकितो, तोंड वाकडं तिकडं का करतो, थुकत बाहेर का येतो, चांगला पायजामा का खराब करतो, विचारलं का? आम्ही विचारलं का तुला जुगार खेळताना राणी पालथी का घालतो, यत्ता उकना उगाना का करतो, बदामचा मुका का घेतो, विचारलं का? चांगलं बोलावं. कसं बोलावं? चांगलं बोलावं. काही बोलत आहे लोक, चांगलं बोलावं. अहो एक तर आले, एक तर मला म्हणे एवढं बोलू नका ना. विढाल विढाल हो काही काही बोलत आहे, चांगलं बोलावं, चांगलं बोल. एक तर मला म्हणे एवढं पंढरपूर जर वैकुंठ आहे तुमचं, आमचं एवढं पंढरपूर जर वैकुंठ आहे तुमचं, तर रुक्मिणीचं मंदिर पांडुरंगाच्या मागं का? पंढरपूरमध्ये रुक्मिणी कुठे आहे? माग. आणि भगवंत पुढं. त्याला म्हणलं तुला भेज आहे का? आजही जर पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला तर रुक्मिणी कुठे आहे? उलटी आमची रुक्मिणी अंतर सोडू नये. ही रुक्मिणी पांडुरंगाच्या मागं बसते, पांडुरंगाची मांडी दाबते, मधून मुंडकं पुढं काढते आणि पांडुरंगाला सांगते लेफ्ट राईट स्पीड ब्रेकर पलटी.